देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जे या मतदारसंघासाठी दिलं, त्यांनी जे मतदारसंघासाठी दिलं ते माढ्याची जनता, विशेष करून मी आणि माझे कुटुंबीय त्यांचे शतशः ऋणी. उमेदवारी पुन्हा एकदा दिल्याबद्दल मी खरा आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांचे, आदरणीय अमितभाईंचे मी मनापासून ऋणी, आदरणीय देवेंद्रजींचे, आदरणीय बावनकुळे साहेबांचे मी मनापासून ऋणी. मला खात्री आहे, मागील निवडणुकीमध्ये मी 1 लाखाच्या आसपास माझं मताधिक्य होतं. या निवडणुकीमध्ये महायुती बरोबर आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब, आदरणीय अजितदादा पवार अशा दोन्ही महाशक्तींची ताकद, ॲडिशनल ताकद आता या निवडणुकीमध्ये आम्हाला त्याचा फायदा मिळणार आहे. मतदारसंघामधले सर्वच आमदार माझ्याबरोबर राहतील अशी मला अपेक्षा आहे. यामध्ये आज ज्यांनी माझ्या मागील निवडणुकीमध्ये माझ्याबरोबर होते, माझे मित्र, सहकारी, बंधू आदरणीय जयकुमार गोरेजी असतील, आदरणीय शहाजी बापू पाटील असतील, आदरणीय बबनदादा असतील, आदरणीय संजय मामा असतील, आदरणीय राम सातपुते असतील, या सर्व लोकांनी माझ्या उमेदवारीसाठी मला सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचे शतशः ऋणी. आणि सर्वांना बरोबर घेऊन विशेष विशेष आणि ज्यांनी ज्यांनी मला मागील निवडणुकीत साथ दिली होती त्यातला एकही नेता मागं राहता कामा नये अशा पद्धतीने मी सर्वांशी भेटणार आहे. ज्यांनी कोणी या निवडणुकीमध्ये उमेदवारीची अपेक्षा केली असेल, मी मागे अनेक वेळा सांगितलं की ते काय गैर नाही, हे जिवंतपणाचं लक्षण असतं. त्या सर्व माझ्या सहकाऱ्यांना मला भेटायचे आणि प्रत्येकाला त्यांनी मला मागील निवडणुकीत मला सहकार्य केलं होतं, याही निवडणुकीत सहकार्य करण्यासाठी मी त्यांना आवाहन करणार आहे. मी आपल्या माध्यमातून माढ्याच्या जनतेचे आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टी तथा शिवसेना तथा राष्ट्रवादी काँग्रेस या सर्व पक्षांचे मी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.